मी रडणारी नाही तर लढणारी आहे, वणीतील सभेत प्रतिभा धानोरकर यांचे प्रतिपादन. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्रतिभाताई धानोरकर प्रचंड बहुमताने विजयी झाले आहेत. यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना प्रतिभाताई म्हणाल्या की मी रडणारी नाही, लढणारी आहे. यानिमित्त आयोजित सत्कार सोहळ्यात त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या की त्यांचं विजयाचं श्रेय बाळूभाऊ धानोरकर, महाविकास आघाडी, मतदार, सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना देते. त्यापुढे त्या म्हणाल्या की बाळूभाऊ धानोरकर यांच्या निधनानंतर या मतदारसंघातून बापाचे छत्र हरपले. कार्यकर्त्यांना धीर देण्याकरिता ही निवडणूक त्यांनी लढवली. यावेळी खूप संघर्ष झाला, मात्र बाळूभाऊंचे समर्थक आणि नागरिक यांनी भरभरून प्रतिसाद दिला. ज्यांना ज्यांना काम पडेल त्यांचं काम करण्यास त्या सदैव तयार आहेत. संविधानावर त्यांनी ही निवडणूक लढवली, ज्यांची संपूर्ण राज्यात चर्चा झाली. भाजपने केवळ हुकुमशाही गाजवली, अनेक चुकीचे निर्णय घेतले. त्यांचा सत्तेचा माज त्यांना उतरवायचा होता. भाजपामध्येही अंतर्गत नाराजी होतीच. त्या एकटंच नव्हे तर प्रत्येक नागरिक या निवडणुकीत उमेदवार होता. त्यांना सात लाख मतदान झालं तरीही त्या अठरा लाख नागरिकांची प्रतिनिधी आहे. कोणी त्यांना मतदान केलं नसलं तरी ते मदत मागू शकतात. मंत्र्यांना पाडूनच जिंकल्याचा धानोरकर परिवाराचा इतिहास आहे. त्यांच्यावर अनेक आरोप प्रत्यारोप झाले तरी त्या ढळल्या नाहीत. त्या सावित्री जिजाऊची लेक आहे. रडून मत मागितले नाही आणि मागणारही नाही. त्या चंद्रपूर जिल्ह्यातील दुसऱ्या महिला खासदार आहेत. आता अनेक जबाबदाऱ्या वाढल्यात. केंद्र शासनाचे प्रकल्प त्या पूर्ण करतील. शेतकऱ्यांसाठी सिंचनाची व्यवस्था करतील. सुशिक्षित बेरोजगारांच्या रोजगाराचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतील. आपला परिसर कापसाचा परिसर आहे, त्यामुळे इथे टेक्स्टाईल पार्क आणण्याची त्यांची तयारी आहे. अनेक रस्ते आणि पूल अर्धवट आहेत, ते पूर्ण करण्याचा त्या प्रयत्न करतील. महिलांसाठी बचत गटातून उद्योग उभारतील. प्रतिभा धानोरकर ही रडणारी नाही तर लढणारी आहे. सर्वांच्या सुखदुःखात त्या सदैव सोबत राहतील. यावेळी बोलताना वामनराव कासावार म्हणाले की हा एक मोठा ऐतिहासिक विजय आहे. सगळ्यांच्या सहकार्याने हा विजय मिळाला. जनतेने जो विश्वास दाखवला तो कसा कायम राहील यासाठी काँग्रेस पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ते सदैव प्रयत्नरत राहतील. ॲडव्होकेट देविदास काळे म्हणाले की आपण आंबेडकरी जनतेचे आभार मानले पाहिजे. त्यांनी संविधान वाचवण्यासाठी काँग्रेसला साथ दिली. या यशाचं श्रेय काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांची साथ याला दिलं पाहिजे. समाजातल्या छोट्या मोठ्या घटकांचे आभार मानले पाहिजे. ही लढाई तशी पाहता सोपी नव्हती, तरी देखील प्रतिभाताईंनी ती जिंकून दाखवली. यावेळी संजय दरेकर यांनी देखील उपस्थितांशी संवाद साधला.
माजी आमदार आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विश्वास नांदेकर यांनी म्हणाले की ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक होती, ज्यामुळे देशाचं भाग्य ठरणार आहे. मोदींना आता नागरिकांनी स्वीकारलं नाही. मोदींपेक्षाही जास्त लीड प्रतिभाताईंनी घेतली. भविष्य आपल्याला आता उज्ज्वल करायचं आहे. या सोहळ्यानिमित्त प्रतिभाताई यांची लाडूतुला झाली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मुख्य मार्गाने भव्य मिरवणूक निघाली. यात अनेक नागरिकांनी सहभाग घेतला. या संपूर्ण आयोजनात संजय भाऊ खाडे यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या शिस्तबद्ध नियोजनात हा कार्यक्रम यशस्वी झाला. निवडणूक पूर्व प्रचारात त्यांनी घेतलेल्या परिश्रमाची जनता साथीदार आहे. WANI NEWS EXPRESS bureau report.